नमस्कार, Shravani Recipe Marathi मध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी अगदी सोपी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, तेही अगदी कमी वेळामध्ये होणारे आहे. तर आज मी तुमच्यासाठी बिस्किटपासून peda कसा बनवायचा हे मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मी इथं सगळ्यात अगोदर मारीगोल्ड बिस्किटचं पॉकेट घेतलेलं आहे. तर हे पॉकेट आता आपण फोडून त्यामधून आपण बिस्किट काढून घेणार आहोत. तर मी सगळ्यात अगोदर मारीगोल्ड बिस्किट एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता या बिस्किटाचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. याचे तुकडे केल्यानंतर आपण हे सगळे बिस्किटाचे तुकडे आपण मिक तर हे मिक्सरमधून आपण काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की अशा प्रकारे हे बिस्किटाचा पावडर तयार झालेला आहे. तर बिस्किटाचे पेढे बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे पावडर बनवायचा आहे. तर मी हे एका ताटात काढून घेते. आता आपण यामध्ये पिठी साखर टाकून घेणार आहोत. तर हे मारीगोल्ड बिस्किट चवीला जास्त गोड नसतात, त्यामुळं आपण साखरेचं प्रमाण थोडं जास्त टाकलं तरी चालेल. त्यानंतर इलायची पावडर टाकून घ्यायचे. इलायची पावडर टाकल्यानंतर छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं हे. त्यानंतर आता आपण यामध्ये दूध टाकून घेणार आहोत. तर दूध आपण थोडं थोडंसं करून आपण टाकून घेऊया छान व्यवस्थित असं. दूध टाकल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला इथं अजून थोडंसं दूध लागेल, तर मी अजून थोडंसं दूध वापरते. तर हे आपल्याला पिठाच्या गोळ्यासारखा आपल्याला छान व्यवस्थित असं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की इथं आपलं हे मळून झालेलं आहे. तर मी आता हे छोटे गोळा हातात घेऊन मी छान व्यवस्थित असं पेढा तयार करते. तर अशा प्रकारे हा गोळा आपल्या हातावर घ्यायचा आहे आणि छान व्यवस्थित असं पेढ्याचा आकार द्यायचा आहे त्याला. तर आपला हा पेढा तयार झालेला आहे. अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे सर्व बिस्किटाचे पेढे करून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे हे सर्व पेढे तयार करून घेतलेलं आहे. तर आपले हे पेढे तयार झालेले आहेत. तर हे बिस्किटाचे पेढे तयार झालेले आहेत. तर हे तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझ्या रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.